मी विठ्ठल खरे, धाराशिव येथे वीरशैव लिंगायत समाज जाती व पोटजाती यांचे वधूवर पालक मेळावा सत्तावीस मे रोजी मंगळवार या दिवशी आपण घेण्याचे ठरवलेले आहे आणि सत्तावीस मेला कार्यक्रम होणार आहे दहा वाजता. तरी सर्व जनतेने जनतेस कळवण्यात येते की आपण निशुल्क हा मेळावा ठेवलेला आहे आणि त्याचा लाभ सर्व जनतेने, सर्व समाज, लिंगायत समाज, जाती व पोटजाती यांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने हजर राहून आपले बायोडाटे, आपला फोटो या ठिकाणी उपलब्ध करून आ आणून नोंद करावी. आणि शिवरत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हे कार्य करत आहे. शिवरत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल खरे यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. सर्व मान्यवरासह आज मंगळवारी सत्तावीस मे मंगळवारी दहा वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे. तरी सर्व सर्व जनतेने और सर्व लिंगायत समाजाने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. निशुल्क कार्यक्रम ठेवलेला आहे. वधूवरांचा, मुलांचे, मुलींचे जे लग्न होणार आहेत त्यासाठी भरपूर प्रॉब्लेम झालेला आहे आणि लोकांनी त्याचे बाजार मांडलेला आहे. सर्व लोक पैसे घेऊन वधूवरांना भूलथापा देऊन पैशाचा बाजार आणि पैशाची लूट चालू केलेली आहे. या उद्देशानं आम्ही निशुल्क मेळावा ठेवलेला आहे. हा निशुल्क मेळावा हा जनतेला सर्वांना दिलासा देण्यासारखा आहे आणि न एक रुपया देता येथे येऊन बायोडाटा जमा करावा, फोटो जमा करावा आणि त्याचे पुस्तक आम्ही उपलब्ध करून तुम्हाला देऊ. पुस्तकामध्ये कमीत कमी सहाशे ते सातशे बायोडाटे असतात. आज लोकांना वेळ नाही. आज एवढे बायोडाटे बघण्यासाठी, अगर एवढे वधूवर बघण्यासाठी वेळ नाही, तरी एका ठिकाणी बसून आपणाला एवढे बायोडाटे, एवढे मुलं मुली बघण्यास मिळतील. तरी या संधीचा लाभ जास्तीत जास्त वीरशैव लिंगायत समाज, जाती पोटजाती, शिक्षित, उच्च शिक्षित, अपंग, व्यंग, घटस्फोटित, विधवा, विधूर यांनी समद्याचा आम्ही एक मिळून मेळावा केलेला आहे. तरी यांनी समद्यांनी आपापले बायोडाटे जमा करून घ्यावे आणि त्याचा लाभ जास्तीत जास्त संख्येनं घ्यावा आणि मंगळवारी सत्तावीस मे रोजी सर्वात जास्तीत जास्त संख्येने लिंगायत समाजाने या सं या संधीचा लाभ घ्यावा, एवढंच वि आव्हान मी विठ्ठल खरे आयोजक या नात्याने मी आव्हान करत आहे. या कार्यक्रमाचे ठिकाण पुष्पक मंगल कार्यालय धाराशिव, पुष्पक मंगल कार्यालय धाराशिव बस स्टँडच्या जवळच आहे. बस स्टँडवर उतरलं तर एक पाच मिनिटाचा रस्ता आहे चलत आलं तर. आणि यासाठी अधिक माहितीसाठी संपर्काचा पत्ता अगर संपर्काचा नंबर पंच्याण्णव सत्तावीस एकवीस अठ्ठेचाळीस बेचाळीस, पंच्याण्णव पंच्याण्णव चौसष्ट पन्नास पन्नास या नंबरवर संपर्क साधावा. शरणात.